हाय, नमस्कार. सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे आणि तो आहे, जर नोकरी मिळवण्यासाठी, उद्योगधंदा नीट चालण्यासाठी, आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी जर काही तुम्हाला अडचणी येत असतील, जर तुम्हाला कुठेतरी यश येत नसेल तर आपला हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर हे यश मिळवण्यासाठी काहीतरी उपाय आहेत जे तुम्ही खूप वेळ घालवला, खूप पैसा खर्च केला आणि खूप उपाय केले तरी पण तुम्हाला जर काहीच यश नाही मिळालं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. बघा, आपल्याला जेव्हा स्थिर जीवन जगायचं असतं ना तेव्हा काय लागतो आपल्याला? पैसा लागतो आणि पैसा कमवण्यासाठी आपल्याला नोकरी करावी लागते. तर नोकरी करायची म्हटलं तर कोणाकोणाची अशी मेंटॅलिटी असते की नोकरी नाही करायची आपल्याला, आपल्याला काय करायचं, स्वतःचा बिझनेस करायचा. तर खूप जोमाने, खूप कष्ट करून, खूप शिकून, कारण बिझनेस करण्यासाठी पण खूप साऱ्या शिक्षणाची गरज असते. तर एवढं सगळं करून आपण जेव्हा बिझनेस थाटतो किंवा नोकरी शोधतो तेव्हा आपल्याला नोकरी शोधण्यासाठी पण तेवढेच कष्ट करावे लागतात. आता पहिल्यांदा आपण नोकरीविषयी बोलूया. तर समजा तुम्ही खूप हुशार आहात, खूप क्लेवर आहात, तुमचे सगळे म्हणजे मार्कशीट्स जे आहेत ते सगळे खूप अप टू the mark आहे, तुमचा resume up to the mark आहे, तुमचा इंटरव्ह्यू खूप प्रॉपर होतो आहे, तुम्हाला एच आरकडून खूप पॉझिटिव्ह रिझल्ट येतो, पॉ पॉझिटिव्ह फीडबॅक येतो की तुमचा छान झाला इंटरव्ह्यू आणि आम्ही तुम्हाला शॉर्टलिस्ट करून सांगितलं आहे, शॉर्टलिस्ट करून ठेवलं आहे, तुम्हाला लवकरच कळवतो. पण खूप वाट बघूनसुद्धा रिप्लाय येत नाही. मग तुम्ही काय होता, डिमोटिवेट होता. मग परत एकदा रि रेझ्युम अपलोड करायला तुम्हाला म्हणजे डिमोटिवेशनमुळे तुम्ही काय का नाराज होता. ह्याच्यावरती प्रॉपर उपाय काय आहे तो आज आपण बघूया. व्यवसायामध्ये पण आपल्याला जर कुठे अडचणी येत असतील तर त्याच्यावरती पण आज मी सहा ते सात उपाय सांगणार आहे जे आपल्याला करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, कोणाकडून पैसे, आपले स्वतःचे पैसे आहेत पण त्या समोरच्या माणसाकडून परत येत नाही, तर त्याच्यासाठी पण आज आपला उपाय आहे तो आपण पाहूयात. सगळ्यात अगोदर ही जी सेवा मी सांगते ना सुरुवातीची, ती पाच पाच मिनिटे काढायचे तुम्हाला दिवसभरातले आणि तुम्हाला करायचे. आता बघा, डॉक्टर जेव्हा गोळी देतो ना तेव्हा तुम्ही तीन वेळा गोळी खाता ना, खाता की नाही? तर तसंच सेम आपल्याला करायचं की तीन वेळा ही सेवा करायची आहे, फक्त पाच मिनिटे. तर काय करायचं, देवाचं नामस्मरण करायचं आहे. देवाचं नामस्मरण करण्या अगोदर तुम्हाला देवापुढे बसून हात जोडून देवाला नमस्कार करून देवाला प्रार्थना करायची की माझ्या मनात जी काही घाण आहे, जे अ अविचार आहेत, जे निगेटिव्ह थिंकिंग्ज आहेत, निगेटिव्ह विचार, ते सगळे काढून टाक. मी तुझी प्रार्थना करतोय, मी तुला नामस्मरण करतोय, तर त्याच्यामध्ये माझं मन गुंतू दे. बघा, देवासाठीच करतोय पण देवाला प्रार्थना करायची, कारण आपलं मन आहे ना नामस्मरण करताना, प्रार्थना करताना देवामध्ये राहत नाही, कुठेतरी इकडे तिकडे भटकत असतं. हं?
तर त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा देवाला प्रार्थना करायची की माझे निगेटिव्ह विचार सगळे निघून जाऊ देत. पूर्ण अंतःकरण शुद्ध केल्यानंतर देवासमोर बसायचे आणि पाच मिनिटे तुम्हाला दिवसभरात तीन वेळा पाच पाच मिनिटे तुम्हाला तुमच्या आवडत्या देवाचं नामस्मरण करायचं आहे किंवा जप करायचं आहे. आता पाच मिनिटे म्हटलं तर तुम्ही अकरा वेळा पण करू शकता, जसा वेळ असेल तसा एकवीस वेळा पण करू शकता किंवा एक माळ जपसुद्धा करू शकता. हा झाला सगळ्यात पहिला उपाय. आता दुसरा उपाय मी सांगते तुम्हाला की आपली जी समस्या आहे ना ती एका पेपरवर लिहायची आहे. मग डायरी करा, पेपर करा, काही पण करा, एक वही करा, त्याच्यावरती लिहा. कशाने लिहायची? हिरवा किंवा लाल पेन. कशाने लिहायची? हिरवा किंवा लाल पेनच करायचं, कारण त्या युनिवर्सचं आहे ना ते हिरवा आणि लाल पेनकडे आपली जी आपण जे आकर्षित होते आपली एनर्जी, म्हणून तुम्हाला हिरवा किंवा लाल पेन वापरायचा आहे. समस्या लिहून काढायची. आता समस्या लिहून काढायची म्हणजे देवापुढे गाऱ्हाणं नाही गायचं बरं का, मला नोकरीचं नाही आहे, मी हेच करतो तर मला नोकरी लागत नाही आहे, मी खूप कष्ट करतो मला देत नाही, हे असं काही गाऱ्हाणं गायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला असं म्हणायचं आहे की की तुम्हाला काय लिहायचं आहे की त्या पेपरवरती काय लिहायचं आहे की तुम्हाला नोकरी लागली आहे, जिथे पाहिजे तिथे, जी कंपनी पाहिजे, ज्या पोस्ट पाहिजे ती लिहायची आहे आणि पॉझिटिव्ह ठेवायची. लागेल का वगैरे लागू द्या नाही, काय लिहायचं, मला नोकरी लागली आहे. समज तुम्हाला एच आर म्हणून नोकरी पाहिजे, मी ह्या ह्या कंपनीत एच आर झालो आहे किंवा झाले आहे, मी ह्या ह्या कॉलेजवरती प्रोफेसर झालो आहे किंवा झाले आहे, हे लिहायचं आहे अकरा एकवीस एक्कावन्न वेळा. किती दिवस लिहाल? तीन दिवस लिहा, पाच दिवस लिहा, सात दिवस लिहा, नऊ दिवस लिहा, अकरा दिवस लिहा. कोणाकोणाला जो खूप मनापासून करतो ना त्याला तिसऱ्या दिवशीच फरक पडतो, प्रभाव मिळतो, यश मिळतं, प्रचिती मिळते. आणि ज्याला थोडं कधी कधी बघा ना आपलं लक पण लागतं ना आपल्यासोबत, तर कधी कधी पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी, अकराव्या दिवशी अगदीच मिळतोच, म्हणजे प्रभाव मिळतोच, प्रचिती मिळतेच. पण नाहीच मिळालं तर मिळेपर्यंत करा एक महिना तरी निदान, एक महिन्याच्या पुढे तर लागणार नाही, हे एक हजार एक टक्का सांगते मी तुम्हाला. तर हे तुम्हाला लिहायचं आहे, पॉझिटिव्हली लिहायचं आहे सगळं. मला नोकरी लागली आहे, माझा बिझनेस चांगला चाललेला आहे, माझे अडकलेले पैसे आले आहेत, येत आहेत पण नाही म्हणायचं, आले आहेत म्हणायचं. आणि तुम्ही हे पॉझिटिव्ह थॉट्स तुमचे जेवढ्या वेळा लिहाल ना तेवढ्या वेळा दुसऱ्या पेजवर, म्हणजे अकरा वेळा लिहिले असतील तर अकराच वेळा दुसऱ्या पेजवर काय लिहायचं आहे, thank you universe. म्हणजे त्या ब्रह्मांडाला, आपल्यासोबत जे ब्रह्मांड असतं त्याला आपण धन्यवाद मानायचे, त्याच्यासाठी आपल्याला thank you, कृतज्ञता व्यक्त करायची. हे तुम्हाला करायचंच आहे. नोकरीमध्ये थाउजंड पर्सेंट, एक हजार एक टक्का तुम्हाला प्रचिती येणारच. अनुभव घेतलेली गोष्टी आहेत ह्या. लाल किंवा हिरव्या पेनने लिहा आणि जेवढ्या वेळेस लिहाल, सात वेळा लिहा, पाच वेळा लिहा, अकरा वेळा लिहा, तेवढ्याच वेळेस दुसऱ्या पेजवरती डेट लिहा वाटल्यास thank you universe लिहायला विसरू नका, ब्रह्मांडाचं धन्यवाद मानायला विसरू नका.
हा झाला दुसरा उपाय. पॉझिटिव्ह राहा. नामस्मरणामध्ये, ह्या उपायांमध्ये, ह्या पॉझिटिव्ह थॉट्समध्ये, विचारांमध्ये एवढी ताकद आहे ना की आपलं काम होण्याव्यतिरिक्त राहत नाही, होतच. देवसुद्धा आपल्यासोबतच येतो. तो आपला अन्नदाता आहे ना, त्याला आपली काळजी आहेच. चमत्कार घडतो आणि घडतोच. तिसरा उपाय सांगते, गुरुचरित्र कुठे जरी मिळालं तरी बघा, कुठल्याही देवाच्या जिथे पुस्तकं मिळतात ना तिथे मिळतं. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय न चुकता वाचा. खूप छोटा अध्याय आहे, वाचा किंवा नसेल वाचायला जमत तर रोज तुम्ही ऐका. कुठे यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये ऐका. चौदावा आणि अठरावा ॲक्च्युली करायचा आहे. चौदावा केला तर खूप तुम्हाला त्याची प्रचिती मिळतेच. तर गुरुचरित्राचा अध्यायाने सुद्धा खूप लोकांना प्रचिती आली आहे, खूप अनुभव आहे. हा माझा अनुभव नाही गुरुचरित्राचा, कारण एवढं करूनच मला मला स्वतःला अनुभव मिळाला आहे. त्यामुळे गुरुचरित्राचा अनुभव तुम्ही घ्या. हा झाला आपला तिसरा उपाय. आता चौथा उपाय आहे की गाईला आपल्याला हिरवा चारा द्यायचा आहे. आता गाई असते नसते, पण प्रत्येक ठिकाणी गाई असतातच, कुणीतरी एकतरी पाळतं. सिटीमध्ये सुद्धा गायी आहेत. तर गाईला हिरवा चारा द्यायचा आहे आपल्याला. हिरवा चारा दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, नोकरीसाठी तो द्यायचा आहे. तर नोकरीमध्ये तुम्हाला प्रचिती येते, नोकरी मिळतेच. हे सगळे उपाय आहे ना, एक तरी त्यातला करून बघा, तुम्हाला येणारे प्रचिती आणि तुम्हाला कधीपासून थांबलेलं काम तुमचं, रखडलेलं काम तुमचं चालू होणार आहे. धन्यवाद मानाल आणि आपल्या चॅनलवरती येऊन नक्की कमेंट कराल. गाईला जर हिरवा चारा दिला ना अकरा दिवस, तर सरकारी नोकरीचा सुद्धा लाभ होतो. पण असं नाही बरं का की शिक्षण नाही आहे, कुठली एक्झाम दिलेली नाही आहे आणि सरकारी नोकरी मिळेल असं नाही आहे. फक्त उपाय नाही करायचे, त्याच्याबरोबर तुमचं जे कॅलिबर आहे ना ते पण लागतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या कॅलिबरसोबत एक उपाय लागतो, देवाची शक्ती लागते, आपलं लक आजमावायचं असतं. म्हणून सोबत तुम्हाला तुमच्या हुशारीबरोबर तुम्हाला हा उपाय करायचा असतो. म्हणून सरकारी नोकरी पाहिजे असेल तर अकरा दिवस न चुकता गाईला हिरवं चारा द्या. चौथा उपाय आहे की सात धान्य मिक्स करायचे आणि पक्ष्यांना खाऊ घालायचे. आता पक्षी तर सगळीकडे असतात, चिमणी कावळा माझ्या इथे तर एवढे असतात ना, मी पुण्यात राहून सुद्धा माझ्याकडे असतात, म्हणजे सगळीकडे असतात. मुंबईत कबूतर तुम्हाला दिसतील. तर जिथे पण जाल ना तिथे तुम्हाला पक्षी दिसणार. तर तुम्हाला सात धान्य मिक्स करून ते पक्ष्यांना खाऊ घालायचे. मग काय, गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, मूग वगैरे हे सगळे सात धान्य मिक्स करा आणि ते पक्ष्यांना खाऊ घाला. मग अकरा दिवस घातले तरी चालेल, पण खाऊ घाला, पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार आहे तुम्हाला. आता नेक्स्ट उपाय आहे की तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष रोज ऐकायचं किंवा बोलायचं आहे. बोलता येत नसेल तर आपल्या मोबाईलवरती यूट्यूबवरती ऐका.
खूप प्रभावी आहे गणपती अथर्वशीर्ष. आणि नोकरीसाठीच फक्त पाहिजे असेल तर एकशे वीस दिवस रोज आणि रोज गणपतीच्या मंदिरात जाऊन नमस्कार करायचे, त्याचं दर्शन घ्यायचं, त्याच्या चरणांना हात लावून दर्शन घ्या. जर तिथे अलाउड नसेल, आतमध्ये लॉक वगैरे असेल तर दुरून खाली पाय टेकून असा नमस्कार करायचा गणपती बाप्पाला. त्याच्या चरणाजवळ असं आपले पाय, असा कधी असा नमस्कार करायचा नसतो, असा करायचा असतो, असा. ओके, तर नमस्कार करा एकशे वीस दिवस. एकशे वीस दिवस पण लागणार नाहीत जर मनापासून केलं तर नोकरी हमखास हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. तर हा उपाय करून बघा. हे छोटे छोटे उपाय आहेत आपल्या या दैनंदिन जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये खूप खूप आपण दुसऱ्या गोष्टींना खूप महत्त्व देतो पण ह्या उपायांना महत्त्व देत नाही, जे खूप गरजेचे आहेत आपल्या लाईफमध्ये. आणि लास्ट उपाय, लास्टचा नाही म्हणता येणार पण व्हिडिओ खूप मोठा होईल, खूप उपाय आहेत पण हे एवढे तरी करा. सात उपाय सांगितलेले. एक नारळ घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला असावा आणि त्याला असा लाल दोरा गुंडाळायचा आहे. सात राऊंड मारायचे आहेत लाल दोऱ्याचे. माझ्याकडे छोटा आहे म्हणून मी तुम्हाला कमी दाखवते. सात राऊंड मारून घ्यायचे आहेत. ज्याला नोकरी हवी ना त्याच्यावरून तुम्हाला उलट्या साईडने असा ओवाळायचा आहे, म्हणजे उतरायचं आहे आणि सात वेळा करून तो एखाद्या वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. त्याने स्वतः केला तर चालेल किंवा समोरच्याने केला तरी चालेल, कुणी पण करा. आई असेल तर आईने करा, बहीण असेल तर बहिणीने करा. त्यांच्यावरून असं उतरून घ्या आणि पाण्यात सोडून द्या. तुमच्या विश त्याच्यासोबत टाका, म्हणजे तुमच्या ज्या इच्छा असेल त्याच्यासोबत द्या की मला नोकरी लागते आहे, मला नोकरी लागली आहे. हे सगळे उपाय ना खूप प्रभावी आहेत, त्याची प्रचिती येते, तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर खरंच लाईक करा, मला पण मोटिवेशन मिळेल परत आणि असे भक्तीचे आणि उपायांचे व्हिडिओ बनवायला. तुम्हाला जर काही फायदा होत असेल तर नक्की कमेंट करा. आपला व्हिडिओ इकडेच संपवते, पुन्हा एकदा भेटूया. गुरुपौर्णिमेबद्दल एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. चला भेटू पुन्हा, इथेच थांबते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.